Mumbai Goa महामार्गाबाबत गेल्या काही वर्षांपासून चर्चा होताना दिसते. या महामार्गाच्या अपूर्ण कामांमुळे गोवा आणि कोकणाला जाणारे वाहनधारक संताप व्यक्त करत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांनी महामार्गासाठी डिसेंबर दोन हजार चोवीसची दिलेली डेडलाईन आता हुकली आहे. परंतु त्यातील एक चांगली बातमी समोर आली आहे. या महामार्गावरील कशेडीतील दोनही बोगदे सव्वीस जानेवारीपासून पूर्ण क्षमतेने वाहतुकीसाठी खुली होणार आहे. कशेडी येथील पहिल्या बोगद्यातून दोनही बाजूकडील वाहतूक सुरळीत सुरू आहे, तर दुसऱ्या बोगद्यात तात्पुरत्या स्वरूपातील वीज पुरवठा कार्यान्वित करण्यात आला होता. कायमस्वरूपी वीज पुरवठ्यासाठी विद्युतीकरणाचं काम हाती घेण्यात आलं आहे. तर विद्युतीकरणाची कामं ही जवळपास पूर्ण झाल्यावर दोनही बोगदे सव्वीस जानेवारीपासून पूर्ण क्षमतेने वाहतुकीसाठी खुली होतील. त्यामुळे आता मुंबई गोवा महामार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास हा सुखकर होणार आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.